राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण काय ठेवलं आता कवर वाट बघायची, आपण थोडं जास्त महत्त्वाच्या विषयाला हात घालत चाललो आहे आता, कारण ती काळाची गरज आहे आणि आपल्याला जसं समजल असं आपण फोडून फोडून सांगतो. हा, कारण काय होतं, अख्खा मराठी भाषिक आपला जो महाराष्ट्र आहे किंवा आपल्या महाराष्ट्रातले लोक जे बाहेर पडलेली आहेत मराठी बोलणारी, त्यांना जेवढं नॉलेज जसं आता आपल्या सोशल मीडियावरच नाही आहे, हा कंटेनच नाही आहे, ध्यानात ठेवा. मग तुम्ही दिल्ली, हरियाणा, पंजाब ही तर हिंदी बहुभाषिक आहेत, खाली तामिळनाडू, केरला, आंध्रा त्यांच्या त्यांच्या भाषेत. तिकडे काय आंध्रा बिंध्राला काय परिस्थिती माहीत नाही, पण दिल्ली, हरियाणा, पंजाब, अगदी उत्तर प्रदेश, MP, Rajasthan या ठिकाणी त्यांच्या हिंदी भाषेमध्ये परिपूर्ण हे नॉलेज उपलब्ध करून दिलं आहे. आणि आपला महाराष्ट्र सुशिकेन पहिल्यापासून आपल्याच अन्याय का? मग आपल्याच माणसाने आपल्या माणसाला चार शब्द सांगितले तर बिघडलं कुठं मला सांगा. काहींना लय त्रास होते तुम्हाला सांगतो. हा, ते अजूनही बी तुम्ही लय वाईट बोलताना, चुकीचं बोलताना, काय चुकीचं नाही याच्यामध्ये. 30 कोटी लोकसंख्या होती, 70 वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, 30 कोटीची 150 कोटी झाली. आता महाराष्ट्राची सुद्धा 14 कोटीला पोहोचायला आली. हा, तुम्हाला एवढी गपागप पोरं काढता येतात आणि तुम्हाला त्याबद्दल तर नॉलेज ना असायला नको. जिथं करायचं अंधार पडलं म्हणजे सगळं तुमचंच झालं का तुमच्या मनासारखं? हां, ज्या जेवढे आज क्राईम वाढतं ह्याला कुठंतरी आत हात घालण्याचा प्रयत्न आहे आणि समाजाच्या मनावर ह्याचा परिणाम 100% होतो, मला माहिती होतो. पण जे माहीत नाही ते माहीत होऊन दे ना. तुम्ही लय पंडित आहे ना, तुम्ही माझ्या चॅनलवर येऊ नका. पण ज्या लोकांना माझ्याशी जोडले गेलेले आहेत, माझे सबस्क्रायबर आहेत, ज्यांचे माझ्या संग मी एवढा वेळ देतोय, फुल फुल टाईम देतोय, कुणी फोन करून द्या, काय करून द्या, शक्य तितके वेळ फोन उचलतोय, बोलतोय, त्यांच्यासाठी करा. आता महत्त्वाच्या विषय तो लय फपाट पसरणं मला बोलायला लावू. आपला विषय आजचा इतका महत्त्वाचा आहे, म्हणजे जे फोन येतात त्याच्या आधारेच मला ह्या टॉपिकची गरज वाटली आणि ते टॉपिक तुम्हाला आता मी सांगणार आहे. टायमिंग शेतावर लय लोकांचा इश्यू आहे. काहींचा इश्यू तर असा आहे की संबंध करताना भीती वाटते, त्याच्यामुळे त्यांचं जी ताठरता आहे तीच निघून जाते. काही लोकांचा असा प्रॉब्लेम आहे की बाबा लवकर रिलीज होतोय, तो लवकर मोकळा होतोय. आणि कुणालाही वाटतं जीव आहे, आता ही सेक्स किंवा ही भावना ही काही आपली ती जन्मजात आहे, नैसर्गिक आहे, त्या भावनेचा आदर करा, त्याच्यापासून उत्पत्ती होती या. पण ती हाय हा जिथं जीव आहे तवर तरी नीट व्यवस्थित करणं आपल्याच पार्टनरची करा, सोपं आहे ना. आणि ते त्याची त्या पुरुषाची गडी माणसाची निराशा होऊन आहे, तो जरा दुःखी होऊन आहे. मग त्याचं दुःख आपण जर थोडं हे करण्याचा प्रयत्न केला, लांब करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला सुखी करण्याचा प्रयत्न केला तर चुकलं कुठं महाराज? मेन मुद्दा येऊ आता आपण. टिपिकल स्प्रे टॉपिकल स्प्रे ह्याच्यावर बोलायची, लई इंग्रजी बोलत नाही. The best spray for increasing time असा एक विषय. आता इंग्रजीत आपण लय वाकडे, पण मी थोडा अभ्यास करून करून तुम्हाला सांगतोय इसकाटून इसकाटून की आपलं जे टायमिंग आहे ते वाढवण्यासाठी, जास्त सुख मिळण्यासाठी किंवा पुढच्या आपली जे पार्टनर आहे, आपली जी पत्नी असेल तिला पूर्णपणे सुखी समाधानी करण्यासाठी ह्या गोष्टीचा वापर केला जातो त्या स्प्रेचा. असा एक स्प्रे मारायचा आहे. आता 5 वर्ष 8 वर्षापूर्वी जो स्प्रे होता तो वेगळ्या स्वरूपात, आता बराच बदल करून मेडिकलमध्ये ते स्प्रे आलेले आहेत. नाही गावाकडे मिळाला तर तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी मोठ्या मेडिकलमध्ये 100% मिळेल. कधी जाणं जाणं तालुक्याला ज्यांचा अडचण आहे, ज्यांना टायमिंग वाढवायचे त्यांच्यासाठी स्प्रे आला आहे. मी कुठल्याही कंपनीचं नाव घेणार नाही, 4-5 कंपनी आहेत, कारण ते कंपनीचं नाव घेतलं म्हणजे त्यांचं विक्री केल्यासारखं, त्यांच्याकडून 10 रुपये घेतले आपण आणि आपण सांगितलं असा होता. मी त्या याच्या विरोधात आहे, कोणा म्हणजे धंदा करून पुढच्याला फसावणं, काहीतरी सांगून फसावणं असलं का आपल्या बापाच्याने आपल्याला शिकवलं नाही कधी. त्याच्यामुळं त्या मेडिकलवाल्याशी सांगायचं स्प्रे पाहिजे. स्प्रे कसला मागाय तुम्हाला सांगतो, 10% लिडिकेन ध्यानात ठेवा, 10% त्याच्यामध्ये काय आता अंश असला पाहिजे लिडिकेन नावाच्या घटकाचा, तो स्प्रे घ्यायचा. त्याच्यानंतर तो स्प्रे आपल्या किंवा दुसऱ्या कुठल्या तरी डॉक्टरांना दाखवायचा की हे मी स्प्रे वापरणार आहे माझ्या शरीर संबंधात, ह्याचे काही प्रॉब्लेम आहेत का. तसं प्रॉब्लेम तर म्हणजे काहीच येणार नाही तुम्हाला सांगतो, अजिबात नाही येत काय. गोळी जे खात्यात कंपल्सरी मी सांगून सुद्धा गोळ्यात गोळीपेक्षा 100 पटीने चांगली, ह्याचा काही धोका नाही, तोटा नाही, काय नाही काय नाही. हा स्प्रे घ्यायचा आणि स्प्रेचं काम काय करू तुम्हाला सांगतो. तुम्हाला सांगतो ज्याचं थोडं लूज आहे किंवा थोडं कुमकुवत आहे किंवा थोडं जास्त ताठरता नाही किंवा अशा ज्या विषयामध्ये हे कंप्लीट अर्धा तास म्हणलं तरी एकदम कडक ताट, हा त्याचा फायदा. आणि मग पुढचं तुम्हाला माहिती आहे इतका मोठा फायदा आहे याचा, अर्धा तासापर्यंत 25 मिनटापर्यंत. आता ध्यानात ठेवा, एवढा कार्यक्रम ते गदाळ करतंय म्हणलं तेवढी चीज पॉवरफुल असणार, ही ध्यानात ठेवायचं कधी पण. शे वापरताना सुद्धा एक काळजी, चुकला की हुकला म्हणायचं, मग डायरेक्ट दवाखान्यात, ध्यानात ठेवा. काळजी अशी घ्यायची. आपण समजा सेंटचा स्प्रे असतो, सेम तसा स्प्रे सेंट मारतो तो आपण, ह्या बगलत मारला, ह्या बगलत मारला, इथं मार, किती मारतो आपण, फस एकदा, फस दोनदा. हा स्प्रे आपलं जे हमदा हत्यार आहे वरच्या बाजूला अजिबात मारायचा नाही, खालच्या बाजूला मारायचा आणि दोनदा दोन स्प्रे मारायची. आखी बाटली मोकळी करण्याचा कार्यक्रम हो ना तुमचा दादा हो. तुम्ही काही गोष्टी हा ध्यान द्या, वर मारायचा नाही, खालून मारायचा सगळ्या भागावर. एक लिक्विड टाईप प्रकार त्यातून येतो आणि ते 15 मिनटं स्प्रे मारल्यानंतर वाळला पाहिजे, हे लक्षात घ्या. वाळला पाहिजे स्प्रे, तेव्हा तुमचा कार्यक्रम तुम्ही डायरेक्टच खतरनाक होणार, तुम्ही डायरेक्ट किंग कॉंगच होणार तुम्हाला सांगतो. आणि मग तुम्हाला काय करायचं तुम्हाला तुम्ही करू शकता. बरं, तुमचा सगळा विषय 15, 20, 25 मिनटं संबंध बिंबंध झालं सगळं, पार्टनर खुश, तुम्ही खुश, मारणाचं परत जबाबदारी देणार ठेवा. लगेच गोदाड्या शिरायचा आणि झोपायचा प्रयत्न करायचा नाही. जो स्प्रे लावलेला आहे तो संपूर्ण धुण्याची जबाबदारी तुमची. नंतर कोरडा टावेलाने पुसून काढायचं. दूध गेला पाहिजे. तुम्ही जर तसा झोपला ना तुमचा कार्यक्रम गदाळ होणार, तुम्हाला सांगतो. हा, ते लय अवघड आहे. त्याच्यामुळं ते स्प्रे घेणं आणि इतकं काय ते महाग बिहाग अजिबात काय नाही. फक्त कंपनी कुठली असावा, घेतल्यानंतर तो स्प्रे डॉक्टरांना दाखवा, हे सगळ्यात मी आधी सांगतो. याचा अर्थ ही माणसाचं प्रत्येकाचं शरीर वेगळे, प्रत्येकाचा मेंदू कसा वेगवेगळा आहे, माणसाचे विचार वेगळे आहेत. आता सगळे पुरुष आहेत आपण, सगळ्याला नाके डोळे हाते पाय, प्रत्येक माणसाचा चेहरा दुसऱ्यापेक्षा वेगळा आहे, हे तुम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळं आता काय करा की एखाद्याला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असते, कोणाला धुळीची असते, कोणाला कुठल्या औषधाची असते, कोणाला एखाद्या स्प्रेची असते, म्हणजे फवारा मारतो आपण एखाद्या औषधाची भयंकर, धुळीची असते, कलरची असते, कलर कशाची ॲलर्जी असू शकते, पेट्रोलची असू शकते, काय ना डिझेलच्या धुराने उलट्या होत्या त्या धुराची, कार्बन मोनॉक्साईडची ॲलर्जी असू शकते. तसं ह्याच्यात जो घटक आहे तो घटक निडोकेन 10% हे घटक त्याच्यात पाहिजे. त्याची जर ॲलर्जी एखाद्याला हजार त्या एखाद्या माणसाला असू शकते तर त्याचा कार्यक्रम होईल. त्याच्यापेक्षा तुम्ही ते स्प्रे घ्यायचा, तो डॉक्टरांना दाखवायचा, त्याबद्दल एखादी माहिती घ्या, पण त्याचा साईड इफेक्ट नाही. आणि तुमचं तुम्हाला शरीर सुख एक नंबर मिळणार, तुमचा पार्टनर खुश आणि सगळं खुश झालं ना की मी खुश. तुम्ही खुश असले की आपण खुश असतो. तुमची साथ एकाएकी सोडणार नाही. महाराज, तुम्हाला कदाचित कल्पना नसन, कुणी बाकीचे यूट्यूबवर 3-3, 4-4 लाख रुपये महिना कमावत्यात, मग फोन देऊन स्वतःला कोणाला रिस्पॉन्स देत नाही. मी फोन दिला सगळ्यांना, सगळे दिला, संपूर्ण तुमच्यासाठी वाहून घेतलेला माणूस आहे. आणि त्याचा फायदा मला असा झाला की अनेकांच्या समस्या तर सोडवल्याच, पण काही नीच लोक आहेत समाजात, त्यांनी कचकटून शिव्या दिल्यात देतात, पण तेवढं तुमच्यासाठी सहन करणार. फोन नंबर राहणार, फोन उचलणार, कमेंट सेक्शन पण चालू ठेवणार. आणि जोपर्यंत मामा आहे ना, बादशांनी घाबरायचं कारण नाही. आपण कार्यक्रम त्यांचा करेक्ट करून टाकू. हा, तुम्ही काळजी करू नका, तुमच्यासाठी मी चार दोन राहतात बेकार, ती आपशी कोलून द्यायची मग. हा, त्याचा काही विषय नाही. त्याच्यामुळं हा जो स्प्रे टॉपिकल स्प्रे, त्याचं नाव सांगायचं, ते ठेवायचं टॉपिकल स्प्रे आणि ध्यानात ठेवायचं. परत सांगतो, 10% म्हणजे 10% त्याच्यात लिडोकेन असलं पाहिजे. 10%पेक्षा 15%, 20%वालं अजिबात घ्यायचं नाही तुम्ही. हा ध्यानात ठेवा. आता तुम्ही ना आता नांगराचे पहिल्या तासाला त्रास होतो, तुम्हाला माहिती आहे ना. नांगर धरलाय किती, दोन बायला चार बायलाचा नऊ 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 नंबरी नांगर, ती जुन्या माणसाला माहिती आहे तुम्हाला नऊ नंबर. पण ट्रॅक्टर नांगराचा तुम्ही पहिलं तास टाकायला त्रास होतो का नाही? इकडं होईन, तिकडं होईन, वाकडं ते होईन, तिकडं होईन. पण एकदा तास धरल्यावर कसं सोफाळ जातं एकदम. हा तसाच प्रकार आहे. त्याच्यामुळे काय टेन्शन घ्यायचं काम नाही. आपण आहे पाहिजे तर लय नाही कळलं ना तर तुम्हाला फोन करा, नाही तर मग परत एखादा एपिसोड बनवेन. पण हा जो स्प्रे, हा टायमिंग वाढायचा, हा अत्यंत वरदान आहे मी म्हणतो, अतिशय वरदान आहे पुरुष समाजासाठी. आता ज्यांचा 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 प्रॉब्लेम आहे ना त्यांच्यासाठी. चांगला फिट माणूस आहे, ओके रिपोर्टवाला आहे, त्यांनी याच्या नादाला लागूच नका. हा, कारण आती तिथं माती, ध्यानात ठेव. त्यांचे थोडं कुमकुतपणा आहे, त्यांच्यासाठी मी हा विषय सांगितला आहे. पटलं तर होय म्हणा, नाही तर द्या विषय सोडून. आता ही बाग कसा वाटला आहे, पटला असेल एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.